नमस्कार. आता आपण इयत्ता 5वी आणि 8वी या वार्षिक परीक्षेसंदर्भात, त्याचबरोबर आपली पायाभूत चाचण्या आपण ज्या घेतलेल्या आहेत, नियतकालिक मूल्यमापन चाचणी 3 या संदर्भामध्ये आपल्याला नुकतंच SCERT द्वारा नवीन अपडेट प्राप्त झालेले अपडेट काय आहे ते आपण इथे सविस्तर बघणार आहोत आणि समजून घेणार आहोत की नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे, परिक्षा कोणी घ्यायच्या, प्रश्नपत्रिका कोणी काढायच्या, त्या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण इथे बघत आहोत. चला तर आपण सविस्तर आताचे आलेले प्रेस नोट बघणार आहोत. प्रेस नोट आपण इथे बघत आहोत. इयत्ता 5वी आणि 8वी वार्षिक परीक्षा नियतकालिक मूल्यमापन चाचणी 3 एप्रिल 2024 या चाचणी संदर्भातील प्रेस नोट दिलेले SCERT Pune यांच्यामार्फत. त्यात काय म्हटलेलं आहे तर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे, जो निर्णय हा 7 डिसेंबर 2023चा होता, की त्यामध्ये इयत्ता 5वी आणि 8वीसाठी वार्षिक परीक्षा घेण्याचे निश्चित केलेले आहे आणि ते सुद्धा शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून. या शासन निर्णयानुसार राज्यातील राज्य मंडळाचा अभ्यासक्रम असणाऱ्या सर्व मान्यताप्राप्त शाळांच्या 5वी आणि 8वीसाठी एप्रिल महिन्यात वार्षिक परीक्षा घेण्यात यावी असे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णय हा सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी लागू करण्यात आलेला. या शासन निर्णयानुसार काय सांगितलेलं आहे की 5वी आणि 8वीच्या वार्षिक परीक्षा हे द्वितीय सत्राच्या अभ्यासक्रमावर आधारित असणार आहेत आणि या वार्षिक परीक्षा इयत्ता 5वीला प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित आणि परिसर अभ्यास हे 5 विषय असणार आहेत. तर इयत्ता 8वीला प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान व समाजशास्त्रे असे एकूण 6 विषय असणार. हे विषय इयत्ता 5वी व 8वीसाठी सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन CCच्या योजनेतील संकलित मूल्यमापन 2 म्हणजे वार्षिक परीक्षा असणार आहे. म्हणजेच या द्वितीय सत्राच्या अभ्यासक्रमावरती जी आपण परीक्षा घेणार आहोत संकलित मूल्यमापन 2 ची, तीच 5वी आणि 8वीला वार्षिक परीक्षा असणार. सदर परीक्षेकरिता प्रत्येक शाळांनी शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार परिक्षा घेण्यात यावी. या परीक्षेसाठी सर्वांनी प्रत्येक शाळांनी आपल्या शाळा स्तरावर प्रश्नपत्रिका तयार करून परीक्षा घेण्यात यायची आहे. म्हणजेच या वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका शिक्षकांना 5वी आणि 8वीची काढायची आहे. शाळांनी प्रश्नपत्रिका विकसन करताना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या maa.ac.in या संकेतस्थळावर इयत्ता 5वी आणि 8वीच्या वार्षिक परीक्षेसाठी नमुना प्रश्नपत्रिका तसेच संविधान तक्ते उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचा उपयोग करून प्रश्नपत्रिका तयार कराव्यात असे आवाहन परिषदेच्या वतीने करण्यात आलेले आहे. या प्रश्नपत्रिकांचे नमुने आणि संविधान तक्ते जर आपल्याला आवश्यक असतील, बघायचे असतील, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरून आपण ते बघू शकणार आहात. आता 5वी आणि 8वीच्या वार्षिक परीक्षेत विद्यार्थी ज्या विषयात उत्तीर्ण होऊ शकणार नाही, शाळेमार्फत त्या विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन प्रदान करून वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून 2 महिन्याच्या आत पुनर्परीक्षा देण्याची संधी देण्यात येणार आहे. पुनर्परीक्षेचे आयोजन देखील उपरोल्लेखित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित शाळांनी करायचे आहे. पुनर्परीक्षा घेताना शाळांनी कोणती दक्षता घ्यायची याबाबत निर्देश या शासन निर्णयात दिलेले आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी म्हणजे PAT शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षात राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील इयत्ता 3री ते 8वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा एकूण 10 माध्यमांकरिता 3 नियतकालिक मूल्यमापन चाचण्यांचे आयोजन करण्यात येत आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण पायाभूत चाचणी व संकलित मूल्यमापन 1 चे आयोजन करण्यात आलेले आहे, आपण परिक्षा घेतलेली आहे. संकलित मूल्यमापन 2 चे आयोजन 2, 3 आणि 4 एप्रिल 2024 या कालावधीमध्ये 2 ते 4 एप्रिल या कालावधीमध्ये राज्यातील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तसेच खाजगी अनुदानित शाळांमध्ये एकाच वेळी करण्यात येणार आहे. इयत्ता 3री ते 8वीच्या वर्गासाठी 3 विषय भाषा, गणित आणि इंग्रजी. इयत्ता 3री, चौथी, 6वी, 7. बघा, इयत्ता 3री, चौथी, 6वी, 7वी, 5वी आणि 8वी सोडून इथे करिता प्रथम भाषा म्हणजे मराठी, दुसरा विषय गणित आणि तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या 3 विषयांकरिता नियतकालिक मूल्यमापन चाचणी हीच संकलित मूल्यमापन 2 असेल. म्हणजे तिसरीसाठी, चौथीसाठी, सहावीसाठी आणि सातवीसाठी हीच नियतकालिक मूल्यमापन चाचणी म्हणजे संकलित मूल्यमापन 2 असणार आहे. पण त्यामुळे या विषयांसाठी स्वतंत्रपणे संकलित मूल्यमापन 2 घेण्यात येणार नाही. कोणत्या वर्गांची? 3, 4, 6 आणि 7 व उर्वरित विषयांचे संकलित मूल्यमापन 2 शाळांनी त्यांच्या स्तरावर प्रश्नपत्रिका विकसित करून करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण सर्वच वर्गांचं संकलित मूल्यमापन 1 घेतले त्याच पद्धतीने, पण इथे आता काय आहे, 5वी आणि 8वी साठी मात्र नियतकालिक मूल्यमापन चाचणी म्हणजे PAT ही संकलित मूल्यमापन 2 असणार नाही. 5वी आणि 8वीच्या वर्गाची संकलित मूल्यमापन 2 हे आपल्याला शिक्षकांना स्वतंत्र वार्षिक परीक्षा म्हणून घ्यायचंय. पण 5वी 8वी साठी नियतकालिक PAT ही चाचणी मूल्यमापन म्हणून वार्षिक परीक्षा असणार नाही, या आपण इथे आवर्जून लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजेच 5वी आणि 8वीच्या वर्ग शिक्षकांनी यासाठी स्वतंत्र प्रश्नपत्रिका आपल्याला तयार करून त्याची वार्षिक परीक्षा संकलित मूल्यमापन 2 घ्यायची आहे. या दोन इयत्तांसाठी वार्षिक परीक्षा ही स्वतंत्रपणे घेण्यात येईल. त्यामुळे शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थान अनुदान शाळांनी दिनांक 2, 3, 4 एप्रिल 2024 या कालावधी नियतकालिक मूल्यमापन चाचणीचे आयोजन निश्चित केले असल्यामुळे सदर चाचणीनंतरच वार्षिक परीक्षेचे आयोजन शाळांनी करावे. जे या 2, 3 आणि 4 या नियतकालिक मूल्यमापन चाचणीच्या नंतर या वार्षिक परीक्षेचे आयोजन शाळांनी करायचे 5वी आणि 8वीचं, असं परिषदेच्या वतीने स्पष्ट करण्यात येत आहे. सर्व शाळांनी वरील सूचनाप्रमाणे आपल्या स्तरावर इयत्ता 5वी 8वीच्या वार्षिक परीक्षा शासन निर्णयातील निर्देशाप्रमाणे अंमलबजावणी करून यशस्वीपणे परीक्षा पार पाडाव्यात यासाठी योग्य ती दक्षता घ्यावी, असे आवाहन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत करण्यात येत आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघितला, तो आपल्याला समजला असेलच आणि त्याचबरोबर तो आपल्याला आवडला असल्यास त्याला नक्कीच लाईक करा. तसेच आपल्या इतर शिक्षक बंधू भगिनी विद्यार्थ्यांसाठी तो आपण व्हिडिओ शेअर करावा आणि यापूर्वी आपण सबस्क्राईब केले त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आपणास सर्वप्रथम बघायला मिळतील. धन्यवाद.